हवाई सफर करणाऱ्यांमध्ये वाढ होत असून विमानाने प्रवास करण्यात छत्रपती संभाजीनगरकर राज्यात चौथ्या स्थानी आहेत. ऑक्टोबरमधील आकडेवारीवरून ही बाब दिसते. राज्यात सर्वाधिक विमान प्रवासी मुंबई विमानतळाचे आहेत. त्यापाठोपाठ पुणे दुसऱ्या आणि नागपूर तिसऱ्या स्थानी आहे. कार्गो वाहतुकीतही मुंबईच नंबर वन आहे. राज्यातील बारा तेरा विमानतळांमध्ये शिर्डी विमानतळ पाचव्या स्थानी आहे. ऑक्टोबरमध्ये विमानतळनिहाय उड्डाणे व प्रवासी संख्या आता वाढत आहे. विमानसेवा मुंबई, दिल्ली, हैदराबाद, गोवा, नागपूर, अहमदनगर, बंगळुरू अशा विविध फेऱ्या होत आहे. चिकलठाणा विमानतळावरून प्रवाशांची संख्या वाढत आहे. ऑक्टोबरमधून बासष्ट नऊशे बावीस प्रवासी वाहतूक नोंदवली गेली, तर सहाशे पंच्याहत्तर विमान उड्डाणे व एकशे एक हजार एक हजार चोवीस मॅट्रिक टन कार्गो वाहतूक झाली. विमानतळाच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढी जास्त प्रवासी वाहतूक नोंदवली गेली. साठ हजार प्रवासी वाहतुकीचा टप्पा याआधी डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीसची आकडेसुद्धा वाढीवच असतील. नाशिक येथे आंतरराष्ट्रीय विमानाने कार्गो वाहतूक अधिक आहे अधिक आहे. यामुळे प्रवासी संख्येत वाढ झाली. विमानतळावरून नव्या विमानसेवा सुरू होण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आगामी काही दिवसात नव्या विमानसेवा सुरू होण्याची अपेक्षा आहे, असे शरद येवले, संचालक, चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळ यांनी सांगितले.